नमस्कार. दिवाळीनंतर मी जैन बोर्डिंग विषयावर बोलीन असं मी म्हटलं होतं, त्यामुळे मी हा खरं तर व्हिडिओ बनवतोय. अ, अनेकांना असं वाटेल की मी माझे काही पुरावे वगैरे घेऊन येईन, डॉक्युमेंट्स वगैरे घेऊन येईन आणि जनतेला दाखवीन, बघा हा खरा आहे, हा खोटा आहे. तर असा प्रकार करण्याची प्रवृत्ती माझी नाही. मी डॉक्युमेंट्सच्या पण पुढं नेमकं काय चालतं आणि काय सगळा प्रकार आहे हे मी अ, जे काही बोलतो त्याच्यातनं जनतेला रिअलाईज होतं आणि जनतेला लक्षात येतं की नेमका काय प्रकार आहे. त्यामुळं मी काही डॉक्युमेंट्स आणि काही पुरावे वगैरे दाखवत बसण्यात मी माझा वेळ वाया घालवणार नाही आहे. पण अ, नेमकं ह्या सगळा प्रकार काय आहे आणि सगळी वस्तुस्थिती परिस्थिती काय आहे हे मी जनतेच्या समोर ठेवणार आहे आणि त्याच्यानंतर जनतेनेच योग्य तो निर्णय घ्यावा असं माझ्या जनतेला हात जोडून विनंती आहे. तर अ, जैन बोर्डिंग प्रकरणावर काही बोलायला सुरुवात करायच्या आधी एक गोष्ट मी जनतेला क्लिअर सांगू इच्छितो की जैन धर्मीय हे हिंदू नाहीत, कळलं का? जैन हा एक सेपरेट धर्म आहे, त्यांचा हिंदूंशी काडी मात्रही संबंध नाही. आता या सगळ्या प्रकरणामध्ये नाण्याच्या दोन बाजू आहेत, बरोबर आहे की एका बाजूला मुरलीधर मोहोळांनी अ, गोखले बिल्डरला सगळा सपोर्ट केला आणि दुसऱ्या बाजूला जैन समाजाचा जो काही ते अ, जैन बोर्डिंग आहे, जे ट्रस्टची एक वास्तू आहे, त्याच्यामध्ये काही त्यांची फसवणूक झाली असं जैन समाज धर्मियांचं म्हणणं आहे. तर याच्यावर या दोन्ही नाण्याच्या दोन बाजू आपल्याला तपासून घेण्याची गरज आहे. तर अ, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे जैन बोर्डिंगच्या खरेदी विक्रीमध्ये एक मोठा घोटाळा झाला किंवा खूप मोठ्याची फसवणूक झाली असं जैन धर्मियांचं म्हणणं असेल आणि त्याच्यामध्ये मुरलीधर मोहोळांचा हात आहे असं त्यांचं म्हणणं असेल, तर मी हे स्पष्ट वि- जैन धर्मियांना प्रश्न विचारू इच्छितो की हे आज देशामध्ये पहिल्यांदा घडलं का? हे देशामध्ये पहिल्यांदा घडलं का? तर बिलकुल नाही. आज देशामध्ये अदानी नावाच्या जैन माणसाला नरेंद्र मोदी सपोर्ट करतात, याच्यावर जैन धर्मियांचं काय मत आहे त्याचं स्पष्टीकरण जैन धर्मीय देतील का? का फक्त आपला तो बाळ्या आणि दुसऱ्याचं ते कार्टं असं करण्याची प्रवृत्ती जैन सम धर्मियांची आहे, त्याचंही स्पष्टीकरण जैन धर्माला द्यावं लागेल, कळलं का? जैन धर्मियांचे जे कोण आता काही बरीच लोकं येत आहेत, मध्ये ते नवलाखा बिल्डर आला, एक अजून एक माणसाचा व्हिडिओ आला, त्याच्यात तो म्हणतोय की जैन धर्मियांच्यासाठी आम्ही लढू, हे करू ते करू. तर जैन धर्मियांच्या बाबतीत काही गोष्टी आपल्याला समजून घेण्याची गरज आहे आणि त्यांचं काम करण्याच्या पद्धती समजून घेण्याची गरज आहे. तर जैन धर्मीय अतिशय उत्तम प्रकारे व्यवसाय आणि व्यापारी करणारे लोक आहेत आणि दे जैन धर्मियांमध्ये अजून एक उत्तम जर कुठली क्वालिटी असेल तर ते कट्टरतेने त्यांच्या धर्माला मानणारे, ते त्यांच्या देवधर्माचं अहोरात्र करणारे लोक आहेत असं माझं स्पष्ट मत आहे. जैन धर्मीय हे अहिंसावादी आहेत, ते कुठल्याही वादविवादात, भांडणात, वाद किंवा राजकारणात ते मध्ये सहसा पडत नाहीत. ते त्यांचं काम धंदा आणि ते बरे आणि त्यांचं घरदार बरं असं या प्रवृत्तीमध्ये जैन समाज हा समाजामध्ये वावरत असो असं माझं स्पष्ट मत आहे. आणि याच्या पलीकडं जैन समाज कुठेही कोणाच्या कुचापात्या करण्यासाठी रस्त्यावर उतरत नाहीत, या उत्तम क्वालिटी जैन धर्मियांमध्ये आहे असं माझं स्पष्ट मत आहे. पण जैन धर्मीय व्यापार करताना, व्यवसाय करताना कुठंच भ्रष्टाचार किंवा घोटाळे करत नाहीत का?
करत नाहीत का? आज जैन धर्मीय जिथं जिथं व्यवसाय करतात, व्यापार करतात, तिथं अतिक्रमणं नाहीत का? आज जैन धर्मियांचं एखादं दुकान असेल की दुकानाच्या बाहेर रस्त्यावर अतिक्रमण करून पसारा मांडलेला असतो, दुकानामध्ये पोटमाळा अनधिकृत वाढवलेला असतो, त्याच्यामध्ये महानगरपालिकेच्या कित्येक अधिकाऱ्यांना चिरीमिरी वाटली जाते, राजकारण्यांना चिरीमिरी वाटली जाते. ह्याच्या बाबतीत जैन धर्मियांचं काय म्हणणं आहे त्याचं स्पष्टीकरण जैन समाज देईल का? कळलं का? उगाच त्या राजकारण्यावर murlidhar moholांनी असं केलं, ह्याव केलं, त्याव केलं, उगीचच ही बडबड किंवा ह्या गोष्टी करण्यात काहीच अर्थ नाही, असं माझं स्पष्ट म्हणणं आहे. मी आजपर्यंत murlidhar moholांचा विरोध करत आलो, त्यांच्या विरोधात बरेच व्हिडिओ पोस्ट करत आलो. आज मी त्यांची बाजू घेतोय असा तुमचा समज असेल तर हा तुमचा गैरसमज आहे. मी नाण्याची दुसरी बाजू दाखवतोय. murlidhar moholांनी गोखले बिल्डरला मदत केली नसेल का? तर शंभर टक्के केली गेली असेल, पण जैन धर्मीय पण धुतल्या तांदळाचे नाहीत हे दाखवण्याचा मी प्रयत्न करतोय. आता जैन धर्मियांचे काही गोष्टींचे प्रकार मी तुम्हाला दाखवतो. जैन धर्मियांचं असं तिथं म्हणणं आहे की आज तिथली वास्तू ही घोटाळे करून विकली गेली. तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे की समजा मी माझं दुकान चालवतोय, मी कामानिमित्त बाहेर गेलो आणि मी माझं दुकान माझ्या बायका पोरांच्या स्वाधीन करून निघून गेलो. शंभर रुपयाची वस्तू माझ्या बायका पोरांनी समोरनं आलेल्या ग्राहकाला वीस तीस रुपयामध्ये विकली, तर याच्यात चूक कोणाची? विकत घेणाऱ्या ग्राहकाची की माल विकणाऱ्या दुकानदाराची? बरोबर आहे ना, दुकानदाराचीच ना. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या ट्रस्टींनी कवडीमोल भावात ज जैन बोर्डिंगची जागा विकली त्या ट्रस्टींची चूक आहे. जैन धर्मियांनी त्यांच्या जागेत किंवा त्या जे काही ट्रस्टी आहेत त्यांचा जाऊन तमाशा केला पाहिजे, त्यांच्या इथं जाऊन आंदोलन केलं पाहिजे. गोखले बिल्डरनी विकत घेतलेल्या प्रॉपर्टीमध्ये आज धिंगाणा घालायची काय गरज आहे, त्याचं स्पष्टीकरण जैन धर्मीय देतील का? जैन धर्मीय हे कट्टरतेने धर्म पाळणारी लोकं असल्या कारणाने त्यांच्यात मुसलमानांसारखीच एकजुटता आहे. आणि मुसलमान धर्मियांमध्ये एक वक्फ बोर्डाचा कायदा आहे, तसाच काहीसा प्रकार जैन धर्मियांचाच आहे. जैन धर्मीय कुठेही त्यांची प्रॉपर्टी विकत घेतात, त्याच्यात ते त्यांचा जैन धर्माचा मंदिर बांधून टाकतात आणि त्याच्यानंतर त्या जागेमध्ये त्यांची आस्था आहे, भावना आहे हे दर्शवून ती प्रॉपर्टी जैन धर्मियांव्यतिरिक्त कुठल्याही धर्मियांकडे जाऊ नये असा प्रपोगंडा किंवा असा प्रकार जैन धर्मीय देशामध्ये करतात का काय, असा या सगळ्या प्रकरणामध्ये प्रश्न पडतो. याच्यावर स्पष्टीकरण जैन धर्मीय देतील का? आता या सगळ्या प्रकरणानंतर काही गोष्टींचं स्पष्टीकरण मी अजून एक मागतो. अदानींना नरेंद्र मोदींच्या कृपा आशीर्वादाने मुंबईमधल्या धारावी झोपडपट्टीची रिडेव्हलपमेंटचं काम मिळालंय. त्या धारावी झोपडपट्टीमध्ये अनेक हिंदू धर्मियांचे छोटे मोठे मंदिर आहेत. मग आस्था आणि भावनेच्या नावाखाली जी काही धारावी झोपडपट्टी आहे ती रेडेव्हलपमेंट करू नये का? त्याचं स्पष्टीकरण जैन धर्मीय देतील का? हां का अदानी हा तुमचा बाळू आहे आणि हा दुसऱ्याचा काळू आहे म्हणून आपला तो बाळ्या आणि दुसऱ्याचं ते काळं करण्याचं काम जैन धर्मीय करतायत का, असा प्रश्न पडतो. आज जैन समाज हिंद जैन लोकांच्या मागं तिथे येऊन एकवटलाय, पण आपला द कट्टरतेने हिंदुत्व पाळणारा हिंदू कुठे आहे? तो हिंदू कोणी गोखलेच्या मागं उभा राहत नाही, तो हिंदू कोणी मुरलीधर मोहोळांच्या मागं उभा राहत नाही, पण Santosh Pandit कट्टर हिंदू असल्या कारणाने मुरलीधर मोहोळ आणि गोखलेंच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. कळलं का? आज जर जैन समाज <clears throat> एखादी प्रॉपर्टी त्यांच्या ताब्यात आल्यानंतर तिथं जैनांचं मंदिर बांधून कायमस्वरूपी त्या जागेवर स्वतःचा ताबा ठोकत असेल आणि अशी प्रॉपर्टी एखादा हिंदू घेतल्यानंतर जैनांच्या बुडाला आग लागत असेल तर त्या कट्टर हिंदुत्वाच्या नावाखाली मी मुरलीधर मोहोळ आणि गोखले बिल्डरच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. आता हा सगळा विषय ऐकल्यानंतर अनेकांना असं वाटेल की गोखले बिल्डरनी पंडितांना पैसे दिले किंवा मोहोळांनी पंडितांना मॅनेज केलं. तर सगळ्यात पहिली गोष्ट सांगतो, Santosh Pandit कोणाच्या बापासमोर झुकत नाही, कळलं का? आणि त्यामुळं बिंदास बोलतो, कळलं का? हा सगळा विषय आज जनतेच्या समोर आला आहे. एक आठवड्या दीड आठवड्यापूर्वी जैन धर्मीय माझ्याकडे आले होते की हा मुद्दा पंडित साहेब तुम्ही उचला, पण मी जैन धर्मियांना अवास्तव मी माझी फी मागितली, पाच लाख रुपयांची मी फी मागितली. त्याचं कारण असं होतं की मला त्यांचं काम करायचंच नव्हतं. पण असो, जैन धर्मियांमध्ये कट्टर त्यांचा धर्म पाळतात आणि उत्तम व्यापारी आणि व्यावसायिक असल्याकारणाने जैन धर्मीय हे समाजामध्ये पैशाने गडगंज आहेत. आर्थिक सक्षमता असल्या कारणाने देशामधले सर्व राजकारण्यांना हे लोक पैसा पुरवतात आणि त्यामुळं प्रत्येक दे पक्षातले प्रत्येक राजकारणी यांचे अक्षरशः तळवे चाटतात, बरोबर आहे. आणि जैन धर्मियांचा व्यापाराव्यतिरिक्त पैसे व्याजाने देण्याचा पण खूप मोठा व्यवसाय आहे. व्याजाने दिलेले पैसे पुन्हा रिकवर करण्यासाठी जैन धर्मीय अनेक गुंडही पाळतात, ही पण समाजाला मला सांगायची गरज नाही. राजकारणी पण खिशात आणि देशामधले गुंडही खिशात आणि अहिंसावादी जैन धर्मियांना या दोन्ही लोकांचा पाठिंबा असेल तर जैन समाज देशामध्ये राजरोसपणे अहिंसावादी पद्धतीने वागतोय का असा प्रश्न पडतो. अशा पद्धतीने जैन समाज देशामध्ये वागत असेल तर एक कट्टर हिंदू म्हणून मला या गोष्टीवर ऑब्जेक्शन होतं आहे आणि राहणार.